ठरलं तर मग 21 जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन चैतन्याची वाट पाहत असतो, तेव्हा चैतन्य पुरावे घेऊन येतो आणि म्हणतो की आपल्याला साक्षीच्या कॉल्सचे डिटेल्स मिळालेले आहेत. हे पाहून ते दोघेही खुश होतात आणि चॉकलेट आणि अर्जुन त्याच्या तिसऱ्या चॉकलेटचा बाईट खातो आणि म्हणतो, ह्या जरा चॉकलेटमध्ये गोडवा जरा जास्तीच आहे. नंतर इकडे दामिनी साक्षीला सांगत असते की कोर्टात खोटं बोलायचं की त्या रात्री तू खुनाच्या सॉरी आश्रमातच होतीस, पण तू विलासचा खून केला नाहीस. हे ऐकून महिपत शॉक होतो आणि शॉक म्हणतो, अहो देशमुख बाई, तुम्ही काही वेडे झालात का? एवढे 2 वर्ष झालं आम्ही खोटं बोलतोय, कशासाठी? तर माझ्या मुलीला वाचवण्यासाठी, आणि तुम्ही आता म्हणताय खोटं बोलायचं. तर म्हणते हो, खोटं बोलायचं. आणि ऐकून साक्षी पण शॉक होते. इकडे नंतर घरात सुभेदार जी नाश्ता करत असतात तेव्हा पूर्णाजी म्हणते, ह्या पत्रकार तर असे प्रश्न विचारतात असं वाटतं की ते आपल्यावर आता हल्लाच करणार आहेत. तर तन्वी गालातल्या गालात खूप खुश होत असते आणि म्हणते की अगं पूर्णाजी, आता अर्जुन जर ही केस हरला ना तर घराची सर्व नाचक्की होणार आहे. तर तन्वी सायली म्हणते, हे तू आधीच ठरवून बसलीस का की आम्ही हरणार आहोत? हे एवढं लक्षात ठेव की ही केस आम्हीच जिंकणार आहोत. ती म्हणते, अगं नंतर जी आपली नाचक्की होणार ना त्यासाठी मी बोलते की अर्जुनने ह्या केसचा नादच सोडून दिला पाहिजे. त्याच्यानंतर आणि अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात. इकडे कोर्टातला सीन दाखवलेला आहे. तिथे प्रिया म्हणते, हा अर्जुन तर आज पण खूप कॉन्फिडंट दिसत आहे. आणि त्याच्यावर नागराज म्हणतो, दामिनी पण खूप कॉन्फिडंट दिसते, बघूया. तर तिथे रविराज येतो. रविराज तिथे आल्यानंतर तर प्रिया म्हणते, बाबा तुम्ही तर एकमेकांची मदत करताना मग तुम्हाला माहीत असेल आज काय होणार आहे. ते म्हणते, आम्ही फक्त मदत करतो, आम्ही डिटेल्स कधी शेअर करत नाही, ते इथिक्समध्ये बसत नाही. तर इकडे नंतर जज येतात आणि अर्जुन म्हणतो की मिलॉर्ड, आत्तापर्यंत साक्षी शिकरे आश्रमात नव्हत्या हे आत्तापर्यंत त्या सांगत आले, पण आज आता मला विचारायचं आहे त्यांना अजून एकदा की त्या आश्रमात गेल्या होत्या का? तर तिथे दामिनी म्हणते, काय अर्जुन सुभेदार, पुन्हा पुन्हा तेच तेच, तुम्हाला कंटाळा येत नाही का? तर जज म्हणतात सस्टेन. आणि साक्षीला अर्जुन कडकऱ्यात बोलवतो आणि म्हणतो की तर मी साक्षी, आज तर तुम्ही गळ्यात ते लॉकेट घातलं नाही का? तुमच्या वकिलाने सांगितलं आहे का की घालू नका म्हणून? अर्जुन सुभेदार तुम्हाला पुन्हा चौकशीसाठी बोलवेल. हे ऐकून दामिनी म्हणतात की अर्जुन जज साहेब यांना सांगा की हे काही चेष्टा किंवा टोमणे मारायची वेळ नाही आहे. तर तो साक्षीला बोलतो की साक्षी, आता मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो की त्या खुनाच्या रात्री तुम्ही आश्रमात गेला होता का? तर दामिनी खूप कॉन्फिडंट असते की आता मी सांगितले ना साक्षीला, साक्षी तसंच बोलणार. आणि प्रिया तिला खुणावत असते की अजिबात बोलायचं नाही. साक्षी तर खूप कन्फ्यूज असते की नक्की मी काय बोलू. दामिनीचा इकडे ओव्हरऑल कॉन्फिडन्स तिला नडतो का? कारण साक्षी म्हणते, मी त्या रात्री त्या आश्रमात गेले नव्हते. आणि जो दामिनीचा चेहरा तिथे पडतो तो बघण्यासारखा असतो. ती महिपतकडे खूप रागाने बघते. साक्षीने उलट का साक्ष दिली? आणि सायली आणि चैतन्य खूप खुश होतात. ह्याच्यावरती म्हणतो ठीक आहे, आता मला एक गोष्ट सांगा की तुम्ही किती तुमच्याकडे हँडसेट आहे तो जरा मला दाखवा, हे आपल्या केसशी रिलेटेडच आहे. मग जज म्हणतात कोऑपरेट करा साक्षी. आणि साक्षी तो हँडसेट त्याला दाखवते. तो म्हणतो थांबा आता आपण तुम्हाला कॉल करूया. तो कॉल करतो, पण जो अर्जुनने हातात हँडसेट घेतला आहे तो वाजतच नाही, दुसरीकडेच हँडसेट वाजतो. तर अर्जुन म्हणतो अरे दुसरीकडेच कुठेतरी रिंग होते, चैतन्य बघ रे जरा कुठे वाजतंय ते. तर चैतन्य म्हणतो अरे पाठीमागे वाजते I think. आणि त्याच्यानंतर तो महिपत फोन लपवायचा प्रयत्न करतो, पण तो अर्जुन त्याला म्हणतो महिपत शिकरे मोबाईल दो द्या इकडे. आणि जज साहेबांना म्हणतो हे घ्या जज साहेब, हा तो साक्षी शिकरेचा दुसरा मोबाईल. आणि एपिसोड तिथे संपत आहे. पुढील भागात दाखवतेत की पत्रकार म्हणतात, न्यूज चॅनलवाले म्हणतात की अर्जुन सुभेदार साक्षीला बहुतेक जेलमध्ये लवकरच सापडणार आणि हे सरंजामे इन्स्पेक्टर बघत असतो. तोपर्यंत तिथे अर्जुन सायली येतात, म्हणतात सरंजामे ही तुझ्या गुन्ह्याची फाईल आहे आणि तू तुझा गुन्हा कबूल कर, नाही तर तू जेलमध्ये जायला तयार राहा.